असणार आहे.
अ, दिनांक पाच जानेवारी ते दहा जानेवारी असे सहा दिवस आपण हिरकणी महोत्सव लेडीज क्लब ग्राउंडवर घेतो आहे, लेडीज क्लबच्या वतीने आणि M S R L M उमेदच्या वतीने. अ, दीडशे स्टॉल्सचं नियोजन केलं आहे. खाद्यपदार्थाबरोबर वेगवेगळे अ, जिन्नस, साड्या, आर्टिफिशियल दागिने बाहेरच्या जिल्ह्यातले पण येत आहेत. म्हणजे जळगावचा मांड्याचा येतोय, कोल्हापूरचा अ, दागिन्यांचा स्टॉल येतोय आणि मा पांढऱ्या तांबड्या रश्श्याचा स्टॉल, असं वेगवेगळ्या जिल्ह्यातली जी स्पेशालिटी आहे त्यांचे पण स्टॉल आपण आमंत्रित केलेले आहेत. आणि आपल्या जिल्ह्यातल्या ज्या मर महिला उद्योजिका आणि बचत गट आहेत त्यांचे असे एकूण दीडशे स्टॉल आपल्या लेडीज क्लबच्या ग्राउंडवर उभे राहणार आहेत. त्याचबरोबरीने एक भरगच्च कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करतोय सहा दिवस, जेणेकरून लोक यावीत आणि त्यांनी एक खरेदी स्टॉलवरची करावी. पहिल्या दिवशी या हिरकणी महोत्सवाचं उद्घाटन माननीय ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्या हस्ते आहे. सहा तारखेला शिवलीला पाटील, पाच तारखेला उद्घाटन गिरीश महाजन साहेबांचं झाल्यानंतर नवदुर्गा कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करतोय. देवीच्या नऊ रूपांना उलगडणारा एक नृत्य आविष्कार, पस्तीस जणांची टीम येते, ती कॉस्ट्यूममध्ये देवीची नऊ रूपं आपल्याला उलगडून सांगणार आहेत आणि अतिशय सुमधुर आणि चांगल्या पॉप्युलर गाण्यांवर त्यांचं डान्स प्रेझेंटेशन होणार आहे. अतिशय देखणा आणि सुंदर कार्यक्रम नवदुर्गा हा पाच तारखेला आपण उद्घाटनाच्या दिवशी ठेवतोय. बॉम्बेचा ग्रुप आहे जो हे नृत्य आविष्कारामध्ये देवीची नऊ रूपं आणि देवीच्या सगळ्या गाण्यांवर कॉस्ट्यूममध्ये डान्स प्रेझेंट करणार आहे. पस्तीस जणांचा ग्रुप आहे हा, त्यामुळे पस्तीस जणांचं स्टेजवर कॉस्ट्यूममध्ये डान्स बघायला नवदुर्गाच्या देवीच्या गाण्यांचा अतिशय सुंदर कार्यक्रम होणार. मी एवढं उलगडून सांगते कारण खूप सुंदर कार्यक्रम आहे, आवर्जून सगळ्यांनी बघावं म्हणून एवढं सांगते. सहा तारखेला आपण शिवलीला पाटीलचं कीर्तन ठेवलेलं आहे. सात तारखे ती शिवलीला पाटील कीर्तनामध्ये महिला सक्षमीकरण, महिलांनी कसं वागावं, कुटुंबात कसं वागावं, आर्थिक उन्नती कशी करून घ्यावी याच्याबद्दल जास्त आपल्या कीर्तनात बोलणार आहे महिलांसाठीचं, म्हणून हे स्पेशली एक लॉ झालेली महिला कीर्तन करणार आहे, त्यामुळे महिलांसाठीला प साठी पर्वणी असणार आहे. सात तारखेला मराठी उद्योजकांचं एक फोरम आहे, साठ जिल्ह्यांमध्ये त्यांच्या शाखा आहेत. मराठी उद्योजकांना प्रमोट करण्यासाठी त्यांनी ते फोरम ऑर्गनाईज केलं आहे. त्या फोरममधल्या पाच महिला आणि दोन पुरुष हे त्यांनी उद्योग उभं करताना त्यांना काय अडचणी आल्या आणि त्यांनी कसे त्याच्यावर मात केली आणि मग मार्केटिंग कसं करावं, कशी मदत घ्यावी ह्याच्यावर ते बोलणार आहेत. पाच महिला आणि दोन पुरुष चर्चासत्र असणारे, बायका आपले प्रश्न पण विचारू शकणारे. आणि ह्या कार्यक्रमात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कोणी महिला उद्योजिका आपल्या इथं ॲक्टिव्ह असतील किंवा पुरुष उद्योजकसुद्धा, तर ते त्या फॉरममध्ये त्यांना इन्क्लूड करून त्यांचं प्रॉडक्ट महाराष्ट्रभर कसं पोहोचवता येईल किंवा त्याचं मार्केटिंग कसं करता येईल किंवा काय करावं लागेल, तर ते म्हणजे कोणाला जर खारवड्या हव्या असतील किंवा ज्वारीच्या लाह्याचा एक स्टॉल आहे आपल्याकडे, तर ज्वारीच्या लाह्या पाहिजे असतील महाराष्ट्रातल्या नोटवर हवी याच्यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. सर्व धाराशिवकरांना आज हात जोडून विनंती आहे की ह्या महिला उद्योजक ज्या ग्रामीण भागातनं येऊन आपला स्टॉल पाच सहा दिवस इथं उभं राहून लावणार आहेत आणि काहीतरी विकायचा प्रयत्न करणार आहेत, त्यांना आपण प्रतिसाद द्यावा, त्यांच्या कलागुणांना वाव द्यावी, त्यांचं काय चुकतंय ते पण सांगावं, त्यांना एक एक्सपोजर द्यावं. गर्दी झाली आणि आपला विकला गेला किंवा आपलं काय होतंय कळाल्याशिवाय त्या पुढे सुधारणार नाही. आम्ही त्यांना एक संधी देतोय.
ओके ते.
तरी.